DR Naik Nimbalkar education इन्स्टिट्यूटच्या divine international school विटा आणि मीनाक्षी ज्युनियर कॉलेज विटा सुरू करत आहेत डिवाइन ऑलिम्पियाड स्कूल प्रोग्राम, इयत्ता सहावी ते नववी आणि नीट JEE CET integrated programme, इयत्ता 11वी व 12वीसाठी प्रवेश सुरू. आमची वैशिष्ट्ये: PCMB तसेच मॅट या विषयांची स्वतंत्र तासिका आणि तज्ज्ञ अध्यापक, वीकली तसेच कंबाईंड सब्जेक्टिव्ह व ऑब्जेक्टिव्ह टेस्ट, विद्यार्थ्यांच्या अध्ययनात अडचणी सोडवण्यासाठी DSP प्रणालीची खास सोय, विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक व करिअर काउन्सिलिंग सारखे सेमिनार तसेच नाविन्यपूर्ण उपक्रम. JEE net सारख्या इतर 50 परीक्षांची तयारी करणारी एकमेव संस्था. 12वी नंतर टॉप कॉलेजमध्ये प्रवेश प्रक्रियेचे मार्गदर्शन.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
उन्हाळा सुरू झाला की घरोघरी थंड पाण्यासाठी माठांची खरेदी केली जाते. यामुळे उन्हाळ्यामध्ये कुंभार बांधवांच्या हाताला मोठे काम लागायचे. यातून कुटुंबाचा उदरनिर्वाह भागवला जायचा. परंतु आता शहरासह ग्रामीण भागातही थंड पाण्याचा व्यवसाय सुरू झाल्याशिवाय मोठमोठ्या कारखान्यात तयार आकर्षक बनावटीचे माठ बाजारात उपलब्ध होत आहेत. यामुळे चाकावर माठ तयार करणाऱ्या गावातील कुंभार कारागिरांचा व्यवसाय धोक्यात आला आहे. दिवसेंदिवस त्यांची विक्री कमी होत आहे. शुद्ध आणि थंडगार पाण्याचे जार घरपोच पोहोचवले जातात. याचा परिणाम परंपरागत चाकावर मातीची भांडी बनवणाऱ्या कुंभार कारागिरांच्या व्यवसायावर होत आहे. यंदाच्या कडक उन्हाळ्यातही माठांची विक्री जेमतेमच असल्याचे माठ विक्रेत्यांनी सांगितले. पाण्याचा व्यवसाय तसा ग्रामीण भागात नवीन नाही. अगोदर बाटलीबंद पद्धतीने पाणी विक्री सुरू झाली, त्यानंतर शुद्धीकरण यंत्र आले. मात्र खेड्यापाड्यात उन्हाळ्यात थंड पाण्यासाठी माठाचाच वापर व्हायचा. त्यामुळे माठांना मोठी मागणी असायची. परंतु आता शहरासह खेडोपाडी शुद्ध पाण्याचे कारखाने उघडले जात आहेत. त्याद्वारे थंड पाणी घरपोच मिळत आहे. तसेच गावागावातही ग्रामपंचायतींनी देखील RO centre सुरू केले. थंड पाण्याचे जार 10 ते 15 रुपयांना सहज मिळत आहेत, तर 20 रुपयांमध्ये घरपोच पाणी मिळते. यामुळे या पाण्याचा वापर मोठ्या प्रमाणात वाढला आहे. विशेष म्हणजे हे जारचे पाणी सहज उपलब्ध होत असल्याने माठांची विक्री मंदावली आहे. माठ तयार करणाऱ्या कारागिरांचा व्यवसाय यामुळे अडचणीत सापडला आहे. Bureau report, 7 Star News, Vita.